पण जर हे जे कुंपणावरचे लोक आहेत त्यांनी जर पवार साहेबांना स्वतः निवडणूक आयोगाच्या सुनावणीसाठी या वयात निवडणूक आयोगासमोर जाताना पाहिलं असेल तर त्यांच्या मनात ही शंका नसेल की लोकांच्या मनात ते दृश्य बघून अनेकांच्या मनात प्रचंड चीड निर्माण झाली.
निश्चित चीड निर्माण झालेली आहे, कारण पवारसाहेब या 82व्या वर्षात त्यांनी स्थापन केलेला पार्टी, आम्ही सगळे साक्षीदार आहोत. 10 जून 1999 आम्ही साक्षीदार आहोत. आम्ही स्वतः शिवाजी मैदानावर गेलेलो होतो आणि त्या सभेचे साक्षीदार आहोत. त्यामुळे त्यांनी निर्माण केलेली पार्टी आहे, त्यांनी निर्माण केलेलं चिन्ह आहे, सगळ्या गोष्टी आहेत. आणि आज अशा पद्धतीनं जे काही चित्र पाहायला मिळतं तर ते कॉमन कार्यकर्ता जो आहे ते त्यांना कुणालाही पचनी पडत नाही. मला असं वाटतं, म्हणून मी सुरुवातच अशी केली की जे घडलं ते चांगलं नाहीच घडलं. आता परिस्थितीला, नियतीला काय मान्य आहे मला माहिती नाही, पण माझी प्रांजळ भावना एकच आहे की सगळे एकत्र राहून जर चांगलं झालं असतं तर राज्य आमचंच आलं असतं. म्हणजे जी काही महाविकास आघाडी म्हणूनचं जे आपलं राज्य होतं तेच राज्य आलं असतं, 101%, 1000%. त्याच्यामुळे प्रश्न एवढाच आहे की आता जे घडलं त्याच्यात काय नियतीत दडलेलं आहे मला माहिती नाही.